नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर झाला का तुमचा चहा पाणी? आता जा अजून सात वाजले तर आम्ही अजून शेतातच आहे. चालली आमची मका टाकायची आज. तर आज एक एकर मका टाकायची होती आणि सकाळी पाऊस लागला होता. तर दुपारपर्यंत बारा एक वाजेपर्यंत पाऊसच होता. म्हटलं काय माहिती येते का नाही मका टाकायला, पण पाऊस बारा एक वाजता झाला बंद. तर थोडंसं गेले होते दवाखान्यात, माझ्या हाताला थोडंसं काहीतरी इन्फेक्शन झालं आहे, तर त्याच्यासाठी गेले होते. मग तिकडून आल्यानंतर पाऊस उघडलेला दिसला, सगळं आबाळ वगैरे मस्त दिसलं. म्हणलं आता येईल मका टाकायला, आणि नंतर जर मोठा पाऊस आला तर सगळंच राहील. म्हणून मग एक अडीच तीन वाजता आम्ही आलो. तिथं एक पावणे एकर आहे आपला, तो ते बघा त्रिकोणी रान दिसतंय ना, ते आपलंच आहे. तिथं पावणे एकर मका टाकायची होती, तर तिथं पावणे एकर मका टाकली. आणि इथं काय हे राहिलेलं थोडंसं एक किती गुंठे काय माहिती इथं टाकले. तर सगळी मला वाटते सरासरी एका एकर झाली असेल मका. आणि तेवढी मग एक चार पाच जणांनी आम्ही टाकली, भाऊजी, गौरी आणि हे मी, आप्पा एवढे जण होतो. आप्पांनी खायला घातलं, ह्यांनी पण नंतर झाल्यानंतर हे काय चालले खायलाच घालायचं अजून. तर माझी झाली मका टाकून आमची, ते दोघं गेले घरी. आता इथं सगळं सामान हे आवरायचं, इथं सगळं पडले बघा सगळं तसंच. तर हे सगळं आवरायचं आहे आता, हे आवरायचं आणि जायचं घरी, कारण आता दिवस पाक मावळायला गेलाय आणि अंधार पडायला लागलाय. तर म्हणलं आता आपण यूट्यूबचा व्हिडिओ काल पण नाही मी तुमच्यासाठी अपलोड केला, आज पण नाही म्हटले लोक मला विसरून जातील <laughs> म्हणून म्हणलं येऊ द्या कंटाळा. खाली वाकून वाकून हाताने हे पाय हे होतंय जरा पान मानपाट भरून येतंय, पण म्हटलं व्हिडिओ काढल्याशिवाय सुट्टी नाही, कारण आपण काल काय व्हिडिओ अपलोड केला नव्हता. असंच अवजार शेतातली कामं आता पेरण्या हे चाललेत, त्याच्यामुळं वेळच भेटेना झालाय. तसा पण मी वेळ लय प्रयत्न करते काढायचा, पण काम पुढं दिसलं की ती नाहीच मोबाईल हातातच टाईमच भेटेना असं होतंय. मग काम झाल्यानंतर कधी कधी आता लवकर झालंय म्हणून व्हिडिओ बनवला, नाही तर दिवस मावळल्यानंतर झाल्यावर काहीच नाही, मग उपयोगच होत नाही, कारण दिसतच नाही. एकदा दिवस मावळला की दिसतच नाही व्हिडिओत. त्याच्यामुळं म्हणलं आता झालंयच लवकर आपलं, तर बनवा व्हिडिओ. तर बसते आता. तर इथं ह्या दोघांचं खायला घालून झालं की जाणारच घरी, कारण एवढं सामान आणि पोरं आता तिकडं घरी लांब, तिकडं नाही नेता येणार मला. जवळची जवळ असते तर मी गेले असते घेऊन, कारण आता लांब घर राहतं इकडं, आम्ही जरा लांब आलो या. दरवेळेस कसं जा घराजवळ शेत असल्यामुळे तिथनं येतं चालता चालत येता येतं, इकडं लांब असल्यामुळे जरा मग गाडीवर जावं लागलं. आणि हे सामान पण पडले बघा सगळं, तर हे सगळं पण घेऊन जायचंय. पोरांचा चाललाय खेळ.
पोरांचा चाललाय खेळ, म्हणलं तोपर्यंत ह्यांचं बी होतंय आणि माझा व्हिडिओ पण होईल, म्हणून म्हणलं काढावा. तर तुमची पण झाली का नाही मका पेरणी वगैरे? आता झाली असेल बहुतेक कदाचित तुमच्या सगळ्यांच्या मका पेरणी. आता आमची पण बाकीची सगळीकडली झाली. काल तर खायला घातला आम्ही, युरिया घातला मकाला. तुम्हाला मी शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलंच असेल. लॉंग व्हिडिओ नाही झालं तरी शॉर्ट व्हिडिओ मी नक्कीच बनवते एक ना एक. तर त्याच्यामध्ये सा दाखवलंच असेल का युरिया घातला मकाला. आणि ह्या रानाला कसं इकडं वापसच नव्हता आला, इतका पाऊस झाला, एवढी मोठी ताल आहे इकडली, ती फुटली होती ताल, एवढा पाऊस झाला होता. तर मग ह्या रानाला काय आमच्या वापसा नव्हता, आत्ताशी वापसा आलाय त्या रानाला. आणि म्हणून मग आम्ही मका रोटर करून ठेवला होता ना. आता काल सरी काढली, आज मका टाकून घेतली. परत म्हणलं पाऊस आला की अजून राहून जाईल असं. त्याने पावसाची काय गॅरंटी नाही, कधी पण येतो आणि कधी पण जातो या. आणि कसं होतं माहिती आहे का, जिथं गरज आहे तिथं पडून आणि जिथं गरज नाही तिथं कधी पण येऊन टपकतोय, असं होतंय. त्याच्यामुळे आपली कामं झाली, वापसा बिपसा आला की आपलं करून घ्यावं लागतात, कारण ह्याची नाही गॅरंटी काय राहिली, असं झालंय. तर ह्यांचं चाललंय खायला घालायचं, उरकायचं चाललंय ती कामं पटपट, कारण परत अजून ह्यांची कामं चालू झाली की मग रानातलं काम बघा. पक्ष्यांचा थवा किती भारी दिसतोय बघा. <laughs> रानातली ह्यांची कामं चालू झाली की पण रानातली कामं पेंडिंगला राहतात. आणि आप्पा करतात हँडल, पण काय असं मकाचं वगैरे कामाला सगळी माणसं चौकुंड लागतात तेव्हा होतं, एका माणसाचं काय ते काम नाही. त्याच्यामुळे बाकीचं तर ते करतातच हँडल हे घरी नसल्यानंतर. तर असं चाललेलं आहे सगळं. हे राडा पण जायचं आहे घेऊन. पोरांनो चला उरका पटपट. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जे कोणी नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि लक्षात राहू द्या, गावाकडील जीवन चॅनल विसरू नका कोणी, नक्की सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ कंटिन्यू पाहत जावा. कसे वाटतात ते कमेंटमध्ये सांगत जावा. तर चला ए पोरांनो चला, तर बाय बाय सर्वांना, शुभ संध्याकाळ. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. <laughs>